श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जून 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. या दिवशी महिला ह्या उपवास करत असतात. वटपौर्णिमेचा उपवास करताना काही गोष्टी आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजे. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 21 जून 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सुवासिनी ही आपल्या पतीसाठी उपवास करत असते, व्रत करत असते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया हे वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी उपवास करत असतात, वडाची पूजा देखील करत असतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री असं म्हटलं जातं. विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचं हे व्रत करत असते. त्याचबरोबर विवाहित महिला या दिवशी नवऱ्यासाठी खास उपवास करत असतात आणि उपवास करून वडाच्या झाडाभोवती एक कच्चा धागा बांधून प्रदक्षिणा घालत असतात. वटपौर्णिमेचे व्रत करताना महिलांनी काही नियम मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या दिवशी महिलांनी काय करावं, त्या महिलांनी काय करू नये हे देखील जाणून घेऊया. तसेच पहिल्यांदा जर उपवास करत असाल तर तुम्ही या नियमाचं पालन नक्कीच करायला हवं. तर कुठल्या आहे ते तर जाणून घेऊया. वटपौर्णिमेचं थोडक्यात महत्त्व जाणून घेऊया. स्कंदपुराण, भविष्यपुराण आणि महाभारत यासारख्या ग्रंथांमध्ये या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया किंवा वयात आलेल्या मुली करतात. हे व्रत पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर अखंड सौभाग्यासाठी, त्याचबरोबर आपला संसार सुखी समाधानी व्हावा यासाठी हा उपवास स्त्रिया करत असतात. वटपौर्णिमेला काय करावं तर सर्वात प्रथम वटपौर्णिमेचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावं. यानंतर वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करावी. त्याचबरोबर प्रदक्षिणा करताना आपला पाय दुसऱ्या कोणाला लागणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. प्रदक्षिणा मारताना मला 7 जन्म हाच नवरा मिळू दे अशी प्रार्थना करावी. त्याचबरोबर वटवृक्षाखाली नैवेद्य, प्रसाद आणि फळे अर्पण करावी. त्याचबरोबर पूजा करून झाल्यावर किमान 5 सवासिनींची ओटी देखील भरावी. त्याचबरोबर तुपाचा दिवा उजव्या बाजूला किंवा तुम्ही जर तेलाचा दिवा लावणार असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला लावावा. त्याचबरोबर महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरातील ज्या थोर मोठ्या व्यक्ती आहेत त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्याचबरोबर गरजू लोकांना या दिवशी अन्न किंवा वस्त्रदान जर तुम्हाला शक्य होईल ते नक्कीच दान करायचं आहे. दानाला देखील अधिक महत्त्व आहे. तसेच या दिवशी मनोभावे व्रत वैकल्य करून पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर पतीला सायंकाळी किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वडाची पूजा करून आल्यावर त्यांचं औक्षण नक्कीच करावं. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी काय करू नये तर बघा, जर तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल तर आंघोळीनंतर काळे किंवा पांढरे कपडे घालू नये. त्याचबरोबर निळे देखील घालू नये. हे व्रत करताना मनात नकारात्मक भावना देखील येऊ देऊ नये. तसेच कोणाशीही या दिवशी भांडण करू नये. त्याचबरोबर वटपौर्णिमेचा तुम्ही उपवास करणार आहात, वडाची पूजा करणार आहात तर या दिवशी चुकूनही बांगड्या काळ्या सफेद घालू नये. त्याचबरोबर या दिवशी काही मांसाहार देखील चुकूनही करू नये. वडाच्या फांदीची पूजा करण्याऐवजी तुम्ही वडाच्या झाडाची आवर्जून पूजा करा. तुमच्या जवळपास जर वडाचं झाड नसेल तर काहीच हरकत नाही, वडाची फांदी देखील तुम्ही पूजा करू शकता. परंतु वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुम्ही वडाची फांदी आणायची आहे. ते वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही वडाची फांदी तोडू नये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.